बघू बघू काय आणलं भाऊ?
हे आता मटण आणलेलं लय दिवसातून बहीण आलेली कामाने काय बोलवायचं आहे ना, आता चांगलं हळद मिठाचं करून द्यायला सांगतो. अरे धर धर मटण चांगलं, माझ्या बहिणीला मटण घाल, हळद दे मिठाचं धर.
हळदी मिठातलं
अग बाय, माझ्या भावाला
हा.
काय आणलंय?
काळजी होती पण हाय का
हे मटण आणलेलं आहे चांगलं, हळद मीठ.
मटण आणलंय होय?
हा
बाया कुणाला बहिणीला आणलंय होय?
हा चांगलं हळद मिठाचं घाल करून.
मी इतके दिवस म्हणते आणा पावशेर, मला खाऊ वाटले तवार नाही जमलं होय.
आता आता लय दिवसातून बहीण का मला कामाने जमाना महिना झालंय, मटण आणायचं बहिणीला बोलवायचं चाललंय.
हा तुमच्या बहिणीचं दुखत बाया, तुमच्या बहिणी सांगितलं का माझं दुखत आहे आण म्हणून
कर कर लवकर चांगलं हळद मिठाचं मटण घाल.
करू होय?
हा मस्त बनव.
बाया आम्हाला कामाला जायचं मड्याला किती कार करून तुला बाया.
हा बनव लवकर.
वाढ
बाया, माझ्या भावाने मटण आणलं हा, आणि भाऊजाई करायला हे झालंय, जीवावर आलंय.
आता ही नणंद काय करू नाही लागायची.
हा माझ्या भावाने कसं आणलं पटकनी जाऊन.
हा?
हा मी नाही धुणार, तुम्ही धुवा.
ताई तेवढं धुवावं. अहो तसं करू नका, धुवा की.
हा नाही धुणार मी.
अहो दोघं कोण दोघांनी केल्या होईल की पटक्याने.
नाही बा, तुम्हाला आणून दिले ना, काय सांगितलं आता भाऊनी माझ्या?
काय
तुम्हाला करायला सांगितलंय ना.
तुमच्या भावाने सांगितलंय मग तुम्ही असंच म्हणायचं काय कर म्हणून.
हो मग नाही बा, मला काम नाही, मला वेळ नाही.
अहो चला की करू लागा. होय ताई, तुम्ही मोठे आहेत ना माझ्यापेक्षा, चला ना मग, चला की हो.
हा हाय ना, हाय ना, मी मोठी आहे ना. नाही बा, हा मला काम आहे पण मी काम करते ना आता.
मला येत नाही ना पण एवढं चांगलं येत नाही मला चांगलं.
लय छान करता तुम्ही.
खरं गोड गोड बोलून वरपून हाणायचं
हो लय मस्त करता, लय लय मस्त करता. हम्म लय मस्त करता.
येता का काय मग? चला की माझा खरकट हात आहे अजून.
मी अहो तुमच्यासारखं मटण मला पण नाही येत.
येत नाही वय मग असं आहेतच खा.
हो हो लय मस्त येत. आयतच हवा.
थांबा मी आता ना
हो
तुमच्या भावाला जाऊ द्या आता खाली.
काय करता मग?
काय नाही करायचं, करते ना स्वयंपाक करते.
हा हा करा मग, छान स्वयंपाक करा.
हा स्वयंपाक करते, तुम्हाला घालते, कामाला जाते.
हा मग काय झालं केलं तर? हा तुमचं कर्तव्य आहे करायचं, तुमचं कर्तव्य आहे आम्हाला करून घालायचं, माहिती आहे का तुम्हाला?
होय हो?
अरे ब बनवायला सांगितलंय ना तुला.
मग बघ आहे का, माझे भाऊ पण सांगतोय तुला बनवायला.
होय हो?
अरे ब बनवायला सांगितलेलं आहे चांगलं कालवण
बनवायचंय ना, बनवणार आहे मी.
बनवायचंय म्हणजे चांगलं मस्त मस्त बनवायला सांगितलेलं आहे.
त्या
सांग सांग चांगलं बनवायला सांग तिला.
तुमच्याकडे फोन आहे काय?
हा लय दिवसातून बहीण आलेली आहे माझी.
त्या ताईच्या मिस्टरांचा फोन आलता काय तुमच्या फोनवर?
काय बाकीचं नको, चांगलं बनवायला सांगितलेलं आहे, हळद मिठाचं मस्त घालून बन.
मला वाटलं त्यांना न्यायला यायचा फोन आलाय का काय मग.
हा मी जात असते आता, मी आठ दिवस राहत असते. होय, लगेच घालवायला निघाल्यात मला त्या.
नाही अहो.
हा मी आठ दिवस राह हा.
अहो तुम्ही चाडून ओढून काय सांगता, मला वाटलं तुमच्या मिस्टरांचा फोन आला यांच्या फोनवर.
नाही नाही, मी आठ दिवस राहत असते आता, मी जातच नसते.
तुमच्यावर मिस कॉल मिस कॉल बी नाही येत का न्यायला येतो म्हणून?
नाही मग नाही नाही हा नाही येत.
नाही येत काय?
मी कशाला जाऊ?
हो, अवघड झालं.
हा माझा भाऊ एवढा चांगला. हा.